नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9:30 वाजलेत आणि घराकडे आहे मी. सकाळी आलो, आज थोडंसं उशीर उठलो. कालच आपण मुंबईतून आलो, तर झोप काय काल झाली नव्हती. मग काल सकाळी ॲक्च्युली आलो मी, दिवसभर मग देवरुखला गेलेलो, तिकडून मग जो कडप्पा मार्बल वगैरे लागणार आहे त्याचं ॲक्च्युली कटिंगसाठी आपण दिलेलं ते बघून आलो. आणि मग रात्री सामान येणार होतं, तर मग काल काय दिवसभर झोप झाली ना, रात्री जरा उशीरच झाला, कारण रात्री जे सामान आहे ते उशिरा आलं, 8च्या दरम्यान आलं. ते उतरता उतरता 9:30 वाजले. मग घरी जाऊन जेवण वगैरे करतात 11, 11:30. तर आज सकाळी जरा निवांत उठलो आणि मग 8च्या दरम्यान आलेलो घराकडे. पाणी वगैरे वरती मारून झालं आहे. आणि इकडे बघताय हे आपलं घराचं सामान, एक कडप्पा, मार्बल आणि सिमेंट वगैरे आलं. सिमेंट थोडंफारच आलं आहे, बाकीचं मटेरियल आपलं आज परत येणार आहे संध्याकाळी, आज किंवा मग उद्या सकाळी येईल. तिकडे हे कटिंग करून डायरेक्टलीच आणलेलं आहे, म्हणजे कसं इथे वेळ जाणार नाहीत. हे बघा, तर इकडे हे उतरवून ठेवलेलं आहे. काल रात्री उशिरापर्यंत हे काम चाललेलं, त्यामुळं मग इथेच उतरवून ठेवलं आहे. आता ते दिवसभरात कुठेतरी प्रॉपर आपण ठेवूया. तर असं आता हे विंडो, दरवाजे, किचन ह्याचं सगळं हे साहित्य आलेलं आहे. वाळू आले आहे प्लास्टरसाठी. तर असं एक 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 काम आपल्याला आता हळूहळू करून घ्यायचं आहे. पावसाचे दिवस जवळ येत आहेत. हे बघा, आज जरा मोकळा आहे, नाहीतर हा ढग आहे बघा, संध्याकाळपर्यंत काळं काळं करून टाकेल. यावर्षी गावाला आहेत ना लग्न पण आहेत ती मेमध्ये आहेत, म्हणजे 30 एप्रिलपासून ते पुढे, म्हणजे मला वाटतं 30 एप्रिल ते 12-13 मेपर्यंत आमच्याकडे 10-12 लग्न आहेत गावामध्ये. तर पाऊस यावर्षी काहीतरी गडबड करणार आहे एवढं नक्की. तर ॲक्च्युली आपलं लकीली राहायचं जे ठिकाण आहे त्याचा काय पावसाचा मोठा काय संबंध नाही आहे, म्हणजे पावसाचा काय त्रास नाही आहे. तात्पुरत्या स्वरूपात आपण मामाच्या इथे राहतो आहे वरच्या रूममध्ये, तर ते व्यवस्थित आहे. पण पावसाच्या अगोदर घरी आलो की बरं वाटेल. तर त्या पद्धतीने आपली सर्व तयारी चाललेली आहे. इकडे आतमध्ये पण आता पूर्ण म्हणजे चकाचक केलेलं आहे. जो काही कचरा वगैरे होता तो व्यवस्थित झाडून लोटून घेतलेला आहे. आता ह्याला पण कसं लादी वगैरे लावायचं काम सुरू करायचं आहे. कालच्या मटेरियलमध्ये लादी पण आहे, तर ढोलपुरी पण आहे, लादी आहे. लादी म्हणजे आपण सर्व घराला एकदमच लादी मारून घेतो आहे. मध्ये विचार आलेला एकदा की फक्त हॉलला घेऊन नंतर बाकीचं बघू, तर नंतर म्हटलं राहू दे, जे काय होईल ते एकदाच होऊन जाऊ दे, नंतर कामं पूर्ण होत नाहीत, वेळ जातो. तर आपण आलेले आता टेरेसवर. इकडे पाणी वगैरे प्रॉपर सकाळी मारून घेतलं आहे. पाणी साचलं ना वरती की जरा बरं, जेवढं मजबूत होऊन जाते बांधकाम. तर आपला हा पूर्ण टेरेस व्ह्यू.
आता आपले जास्तीत जास्त व्हिडिओ वरून तुम्हाला पाहायला मिळतील या व्ह्यूवरून, म्हणजे पाठच्या मळीतून नक्कीच सूर्यास्त छान दिसायचा, तर आता वरून टेरेसवरून सुद्धा आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. चला मंडळी, आज काय कामं होणार नाहीत, आज आहे रविवार, तर सकाळची आपली घराजवळची कामं झालेत. आलो आहे तर जरा सोन्या काकीकडे जातो, कारण काकीला भेटलो नाही तरी पण मग काकीला वाटतं आलाय तो भेटत का नाही. ॲक्च्युली इकडची कामं पण आवरून आपल्याला सगळं बघावं लागतं, तर तिकडे गेलो नाही तर काकी उद्या परवा मग घराकडे येईल, आलायस तो आहेस कुठे. <laughs> प्रेम आहे सर्वांचं, बाकी काय नाही. तर चला आता जाऊया गोधडीमध्ये. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये चाकरमान्यांची काही कमी नाही, गाव एकदम भरलेला असतो. तर इकडे आपल्या kokankar avinash राजवाड्यामध्ये स्वागत आहे रुपेश दादा. रुपेश दादाचं घर पण मला वाटतं आता होईल दहा एक दिवसात होईल ना घरभरणी लगभग?
2 तारखेला घर भरणे.
होय, अरे वा, कधी आला कधी?
हो, आताच आजच्या गाडीने झालं.
होय, आपण एक चाकरमान्यामधला कृष्णादा
बाकी तुझा हॅलो, गुड मॉर्निंग. रेग्युलर.
बंटी आणि अमोलभाई.
नमस्कार.
तर चाकरमान्याचे आता बऱ्यापैकी रेलचेल सुरू झाले गावाला.
कुंडा नेऊ काय?
हा कुंडा घेऊन जा.
उद्या
हा कुंड्यासारखीच दिसते ना.
उद्याला आहे चांगलं आहे.
नमस्कार, कधी आलात कधी?
नमस्कार साहेब. आता झालो.
गाव भरायला लागला हळूहळू, मेमध्ये अजून भरेल पूर्ण.
मग
चला मंडळी, आलेलं आहे आता घराकडनं बंटीच्या घराकडे. तर इकडे लचंडी दिसते.
थांब थांब थांब
हां, टकलं इकडं फोड नकोस, लाल पाणी काढू.
थांब, बाबा येतात, थांब.
हां बाबा येत आहेत. काय भावा ना, ह्याला लचंडी दिसले म्हणतो तर पाडतोय.
वरती पण आहे तिकडे, हे बघ तिकडे तिकडे वरती बघ, तिकडे एकदम टोकाला पण आहे.
हां तो कलायत
हा तिकडे वरती मध्ये आहे ती.
हा इथे मधी आहे रे, मधी आहे. ही कुठं आहे?
पण मध्ये मध्ये पाडायची कशी?
ही बघ, ही बघ, इथं आहे, ही बघ, इथं आहे. गेले काय?
हां गेले,
ही बघ, ही बघ. ही बघा, पाडेल त्याचा.
पाडेल त्याचा. कुठं मारतो,
ए हिरवा पडला वाटतं, काहीतरी पडला रे.
हिरवं नको पाडू.
अरे नाही, हे पडला वाटतं.
पिक्काच पडला सर रे.
नाही बघ, हे पडला काय ते
काय हे पडला, हे पडला,
पपई पडला वाटतं.
ये याला पपई कुठं आहे?
अरे होय खरा.
पपई पडलास, आंब्यावरनं पपई पडलास.
पपई कसा पुढं आंब्यावर ना दगड मधनं जात नाही.
पाण्या भरपूर आहेत केळीला. मशेरी आहे का?
नाही
सोनवीच आहे ना.
कोणाला पाहिजे बॉल? आजला पडेल ना.
ए कुठे चालला तुम्ही? होय, चेंडू कुठं आहे?
हा काय याच्याकडं?
आहे काय? मग तिथंच खेळा. कुठं माहिती आहे काय? वरती मस्त मैदान केलेलं आहे.
नको घेऊ.
अरे बाबा यावर्षी दगड्या उचलला नाही त्यानं, तुम्हाला असाच नेल वाघदऱ्यावर.
बेबूल आहे.
हां आईस पपईच पाडलास,
हा मी आला रे.
वाट लावून टाकलीस.
ते बेंच तू पण
तो तयार पण नाही पपया, कच्चा आहे. पडला पडला तो बघ, पडला ना, पडला.
जा बघ, जा बघ, जाऊ चल.
हा घे उचल जा. ह्याला ह्या पाण्यासाठी मगापासून हे होत होते. हां लचंडी आहे मात्र, एक नंबर आहे मस्त.
मग पागल आहे का?
हा बघा आता पाडला कोणी, दोघांनी पण कोणी पाडला हो? हां हां तो म्हणतो तू.
मी पडला, मी पडला, मी पडला.
हां मग ह्यानेच पाडला. हा घे तुमचा आंबा.
घरे
घरी आहेत, खाऊया ना आंबा, खाऊया मग घरी खाऊया.
ते काय ते
बंटीची ही पाठची पडवी, बाय the way जेवणाची पडवी खास. आणि आमचं जे जास्त करून येणं जाणं असतं आमचं इकडेच असतं.
इकडे जास्त पाठीमागच पुढच्या दारात नाही आम्ही जास्त.
मस्त फोड आहे रे घरे, कापा करा एकदम.
सुरी कुठून लागते इथे?
कापे ग.
कोणतरी आलं, डॅडी. चला आंबा खाऊन झालाय, फणस खाऊया. फणस खाले रे.
चालू करा, चालू करा, आलो. चालू करो. आलो.
मस्त आहे, कापा आहे. आता गावाला आंबे, फणस, काजू, करवंद, आलू सगळं काय खायला मिळतं. नमस्कार मंडळी, सकाळी सर्व मुलं बंटीच्या घरी गेलो, आराम केला. दुपारी कसं आहे, गावाला ऊन भरपूर आहे तर कुठं जाता येत नाही. जेवलो आणि थोडंसं झोपलेलो. तर आता आलो आहे आपण गावच्या मंदिरामध्ये, आपलं वाघजाई देवीचं ग्रामदैवत मंदिर. आणि इकडे अजून मंदिराचं काम सुरू आहे, जीर्णोद्धार आहे मे महिन्यामध्ये. तर आता मंदिराचं काम 99% झालं आहे, पण आजूबाजूचा जे परिसर आहे त्याचं काम चालू आहे. तर इकडे बघताय, इकडे बाजूचं जे कंपाऊंडवाला आहे ना, ते गावचेच आपले सगळे कारागीर करतायत. निलेश आपण आला आहे मुंबईतनं खास. आणि इकडे बघताय रविदा
मेन मेस्त्री.
मेन मेस्त्री,
हा, हा त्यांचा बिगारी.
हा पण त्यांचा सपोर्टिव्ह माणूस
बिगारी म्हणतात त्याला.
महेश दाडे. तर इकडे बघा मस्त डिझाईन एक आहे इंटरेस्टिंग. यावरती काही कलर बिलर करतील ना?
हा, करायचा.
हां, मग अजून इंटरेस्ट भारी वाटेल. म्हणजे हे पण आहेत का, अर्जुन दादा पण आहेत का सोबतीला?
हा, ते पण यांच्यातलेच आहेत.
एक नंबर.
सगळं गावातल्याच आपल्या माणसाने केलेलं आहे.
हो, सगळं गावातल्या माणसांनी केलं आहे. डिझाईन बघा कशी वाटते नक्की सांगा. फाडीच्या ह्याच्यातून सर्व ही कला आहे.
होय ना. आमचे बिओ, हे आमचे बिओ बाबा. बाबा जर हाय करा हो, अच्छा हाय करा, हाय करा.
काय करा नाही तर चाय बनवतील लगेच.
हां हां मस्त. आणि आई तिकडे आहे, काम करते बाबा तिकडे, बोलावते कशाला? हां थंब द्यायचा आहे, जाऊ जा वाहून तिकडं रेशन कार्डला थंब द्यायचा आहे. इकडे काम सुरू आहे आणि आपलं हे आई वाघजाई देवीचं मंदिर. तर आता हे पण 99% वरती आलं आहे, थोडंफार काय फिनिशिंग, हां फिनिशिंग वगैरे आहे, ती पण लवकरात लवकर होईल.
फायनल कोट मारायचा आहे फक्त.
आणि इकडे पण जीर्णोद्धार लवकरात लवकर होईल. बांधायचं काम इकडे जोरदार आहे. भरपूर कारागिर आहेत, सगळ्या कारागिरांना इकडेच लावलं की काय?
चार कारागीर आहेत, चार.
होय ना. इकडे आमच्या या
अनिल होडे आणि हे आपल्याला दाखवलेलेच आहेत हे.
अनिल होळे बघा, हां हे आमच्या घरावर होते.
हा तेच मिस्त्री त्यांनी ते सगळं केलेलं आहे.
इकडे हरेश, त्यांनीच केलेलं आहे ना, मस्त आहे एकदम, छान प्रकारे काम सुरू आहे. आमचे देऊ
हे फटी भरणार आहे, हे फटी भरणार आहे.
आणि हे ह्यांचं काम पॉइंटिंगचं. हां अण्णा काय लेवलिंग वगैरे बघतोय. नमस्कार. बस एकदम तुला काम बघायला आलो, काय करताय? आमच्या इकडे दांगड्यांना पण घेतला हो काय? नमस्कार.
आपला आबा आहे तुझा काय रे
इकडे कंपाऊंड वॉल आहे, पाठीपर्यंत लावून ठेवलेलं आहे इकडे, कारण इकडे ॲक्च्युली वरच्या बाजूस वाट आहे आणि वाटेच्या खाल इकडून हा बांध मस्त घेतलेला आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात जे मंदिर आपलं आहे ते इकडे आहे आणि जीर्णोद्धार झाला की मग सगळ्या विधी वगैरे होतील, धार्मिक विधी, त्याच्यानंतर प्रतिष्ठापना आपली मंदिरामध्ये सगळ्या देवांची केली जाईल. हे काय करता हो काय? हां पिक्का आहे का कच्चा आहे? कच्चा आहे, पिक्का पाडला असता तर बघ रे अमोल, किती नियम आहे तुझा? हां गेला काय रे रे, पोचत नाही दगड, पोचत नाही दगड, पोचत नाही ना मग.
उचत नाही. पण दगडच जात नाही.
अशा 10-12 मारल्यास ना संध्याकाळी हात दुखतो.
30 वर्षानंतर आहे ना तो उतारती काळा आली.
हां होय होय होय.
30 वर्षापर्यंत तू असा दगड मारशील अशी आणि मग
अरे हां हां मग अशी
म्हणून तर विराट कोहलीने रिटायरमेंट घेतात 35 वर्षानंतर.
बरोबर बरोबर. ही बा ही बा, अरे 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 अरे,
हा.
कशीच मी मारतो.
होय दात नाही, कठीण आहे. हा पिकू बघ, पिकून पाडला आणि ते फांदीला मारतोय.
कुठं आहे?
हा जो ह्या एका टायमाला एवढा पिकायला लागायचो ना, काय सो कोण उचलीत नाही.
हां, पेर असायचा. होय.
मी इथं मिटिंगला आलो की आपलं चांगलं चांगलं येतो, चावतो जातो.
मीठ आहे या तेलात, मीठ आहे.
तेव्हा चला मंडळी, मंदिरातून आलेला आहे इकडे बंटीच्या घराकडे. ॲक्च्युली उद्या साखरपुडा, परवा लग्न आहे. तर इकडे थोडंसं पपई खाण्याचं काम आता करायचं आहे. अण्णाने मस्त पपई कापलं आहे.
अंकल पायरी नाही जड.
सुरेश गडसे यांच्या घरचा पपई आणि इथले आता अजून एक काढतोय आपण बंटीच्या घरचा पपई.
लवकर लवकर, पायरी सरळ नाही लवकर.
वाटणे म्हणतात.
घे रे, घे रे.
ए कॅच घे, कॅच घे, कॅच घे, मस्त सॉलिड हो दे कटिंग.
हा,
ललगी भेटली.
पहिला आम्ही आंब्याच्या ललके काढायचो, आता पपई.
हां पप्पा, अरे अरे रे,
पडली ललकी आहे.
घ्या आता वाटा.
वाटा काय घ्यायचं एक एक ते.
ती छोटी काढा, छोटी छोटी आली नाही दाखवू ना मोबाईल.
इधर हे म्हणतन
थांब थांब.
मी पपया जास्त खातो. हा खा.
ए खाली खालता खालता कोण का
अविनाश गडशी बघा, आपण पहिले असे आंबे आंब्याचे, हा तुम्ही ओळखू शकता का?
हां, अरे पपईची ललकांडी
सेम आंबा आहे बघा, पण पपई आहे.
सेम एकदम पपई आहे तो.
हो हो
पण या पपईला वाटलं बाजूला एवढे आंबे आहेत, मी पण एखादा आकार घ्यावा
हो, तर त्या
खायचं
आहे
बरोबर बरोबर
राहिला.
ना, म्हणूनसाठी असा काढायचा आणि असा खायचा ना, भारी एकदम.
बरोबर.
अजून काढलेला आहे
तिकडे कोण आहे?
मुंबईला 20 रुपये 30 किलो, 30 रुपये किलो घेण्यापेक्षा अविनाश डायरेक्ट.
डायरेक्ट.
आणि हे ओरिजिनल एकदम, एक या किलोवर आहेत ना आणखी, आणखी किलोवर आहेत ते.
नाही ओरिजिनल, बाजार पण नाही, गावठी.
ह्याच्यासाठी दादा पाहिजे जवळ बघ, ह्याच्यासाठी दादा पाहिजे. दादा असताना खायला मिळतं.
मग सगळं खाय मिळतं.
मोठे
आता संपलं इथे. जा तिकडे, चल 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 दे.
नको, मी नाही खात.
मोठे
मग हे छोटे आहेत, मी खातो.
मस्त, आणि छोटे छोटे खायला चांगलं वाटतं.
तरी गरम्यात ना गरमी हीट होते नाही. लय काय लोक लय खातात पपया.
गरम असतो पपया.
शरीर जेवढं तुम्ही गरमीमध्ये जेवढं गरमी खाल ना तेवढं थंड वाटणार. आपण थंड पाणी पितो ना, म्हणून आपल्याला जास्त गरमी होते.
फ्रीजचं पाणी पिऊ नये, घागरीतलं पाणी पिया.
हां,
नाही एवढं करा, हे खा, पण पाणी पिऊ नका लगेच.
हां,
खाणार.
रात्रभर जायला लागेल.
हो नाही, पण उलट चांगलं पोटा साफ चांगला होतो.
बाबून मागे असंच खाल्ला ना, पोटात बाबूच्या दुखायला किती लागलं.
अरे मुंबईला 60 रुपये किलो, किलोवर विकतात.
हा, पाणी पियाला.
भैया मागताय का?
हा डॉक्टरच्या पर्याय नाही मग. हे जर पाणी प्याल ना, बारकाय करायवरती पाणी पिया, काप्यावरती पिऊ नका.
हां.
हे पण आहे.
बघायला आलेलं घर, पपई खाल्लेले आणि आता तुमच्याकडे आलेलं. काय बरं आहे?
हो, पुढे तिकडे गेले.
आता लोक दिशा बघतात रे.
का म्हणे झालं आता 10 दिवसात घर तयार लगेच,
मुंबई टाईप केलं एकदम,
एकदम मुंबई.
काय
मुंबई टाईप बांधलंय ते रेलिंग गॅलरी.
हा, थोडं थोडं करता करता जरा हाईट जास्तच झाली ती.
हाईट प्रॉब्लेम काय रे, वनगेवाडी म्हणून हाईट.
हाय, इकडून हवा येते ना सह्याद्रीच्या इकडून.
हा इकडून डायरेक्ट हवा येते.
ते माझा विचार कसं, हाईट नव्हती द्यायची, फक्त माळ्याला ते शांताराम आहेत ना आपले, त्यांच्यासारखं करायचं होतं. मग हे बोलतात आता हाईट वाढवा, ते काय फाडीच लागणार आहे ना.
हां
नाही, एक फाडी कमी केली असती चालली चालली असती.
इकडे हे निलेशाचं घर आहे, हे पण आता बांधायला घेतलं आहे. बांधायला म्हणजे अजून हे पूर्ण हा चौथरा तोच ठेवणार आहेस ना याचा? चौथरा हाच ठेवायचा आहे. तर इकडे ॲक्च्युली खाली आम्हाला काहीतरी एक न्यूज मिळालेली आहे, त्यासाठी काट्याला काढायला आलेलं आहे. हा ठेवलंयस का? ठेवलंयस की काढलंस? हां काढले नाही असेल, काल काढले? काढली बोलतात वहिनी.
काय तर सांगता येत नाही.
अरे हा बघ इकडे आहे, मला हे इकडनं दिसलं,
हां दिसलं काय?
मग मला इथून दिसलं.
लांबून खबर भेटली.
हो काय मग
हे सीडी असेल बघ.
तू तोंडाला ही चप्पल बांधली बघ.
ए अरे ते बघ तिथं मधीच आहे रे.
छोटा आहे रे.
सोनवा ते छोटं म्हणजे सोनवा, सोनवा आहे सोनवा.
नाही छोटे कशाला मोठा आहे.
नाही पण बाजूचं कुठलं काढलेलं इथं बसलं असेल तर टाइमपासला जरा वेळ विश्रांती घ्यायला.
ते
हां
काढले
काढली
कुणी काढला नाही.
तो काय मला ठाला मोडलेला आहे, आतमध्ये ठाला मोडलेला ना मग.
होय ना? अरे
मिस्त्री मिस्त्री येतात ते काढली नसते, मिस्त्री येतात ना इथे.
हा
हां
अरे आता ते माणसं हुशार आहेत, आता पोरं येतील ते काढतील म्हणून ते
अरे तो आपण कसं पहिले ठाला तिकडे लांब नेऊन टाकायचे.
हां तसं केली ते म्हणून दिसत नाही.
नाही का हे बघ, हे झोडपाच्या काठीला माणसं एवढं
मग
काय नाही रे,
काय नाही रे ना, पचका झाला पोरानो.
काट्याला काढलं ना मग तिथंच बसेल, उठून जाईल.
हां हां होय ना, असं दुसऱ्या ठिकाणी नाही बसणार.
पण इथे एकदा बसला तर परत निघून जाणार नाही.
सबंध गाडी घेऊन आलो इकडं.
तिथं दिसत होतं, तिथं होतं ते मला वाटलं काला काला दिसत होतं तेच आहे का काय?
सोडत नाही अजून, वाड्यातच राहतो.
आले ना,
दिली खिडक्या.
चला मग आता काय काय मग चला आता.
याला मेहनत फुकट गेली, फुकट मेहनत केली.
मंगेश मंगेश बाकी
एक फक्त झालंय तयार तिकडे, आता ही लाईनीमध्ये आहेत, होतील
हा, पूजा पण लाईनीतच येणार आहे.
पावसाच्या अगोदर होतील.
आहे नाही, ह्याच नाही होणार पावसात. मामी
होत नाही पावसात होणार.
होणार
मे महिन्याच्या अगोदर इथं जाणार.
बघ करून सगळं.
राहिलं तर मग राहिलं.
तू काय करतोय?
काटियालाचा प्लॅन फसला आहे, आता काय आलं फणसावर. हा शांताराम वनगे मामाचा फणस आहे, तर एक फणसवरती पिकलेला दिसतोय, कापा फणस आहे, तो काढूया जरा, बघूया तो तरी चांगला आहे का.
हा तरी प्लॅन आपला सक्सेस होतोय की नाही बघूया. गावाला असलो ना की मंडळी असं आहे. तर ॲक्च्युली हे जे कुंपण होतं ते शांत्या मामा, दत्त्या मामा, राजा मामा यांचा आहे ते कंबाईनवाला. तर त्याचा इथे आपल्याला एक फणस दिसला होता जो की खारकेने खाल्ला होता, तर तो एकदमच खराब आहे. पण दुसरा एक पिक्का फणस आपल्याला मिळाला. तर आता आज सगळं हे गावचं रानमेवा खायचा दिवस आहे असं वाटतंय. तर आता फणस खाऊया मस्त. संध्याकाळचा मस्त वेळ आहे, सनसेटला अजून अर्धा पाऊण तास आहे. तर आपल्याला जाऊन फ्रेश पण व्हायचं आहे, त्याच्या अगोदर जरा फणस खाऊन घेऊया. तर हे रामाचं दुकान आणि इकडे सुभाष बाबांचं इकडे घर आहे.
काढणं असं कसं काढतोस तुम्ही याला?
त्याला मग खबर आहे बुवा.
अरे बरोबर त्याला
बरोबर
तो पहिला वाटा घालायचा असा,
मग
कोयती घे, कोयती हाताला लागेल.
अरे त्याला बाबा बरोबर अनुभव आहे, तुम्ही काय सांगणार.
पहिला वाट मग बघ कसा वाट घालायचा तो
बघ
मगाशी बघ ना,
पहिला.
बघ
ते लगेच पाखराचं पाय का होते तर बोलतो लावा गेला.
लावा गेला मग लगेच अंदाज. बघ कसा पद्धतशीर
असं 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 मुंबईला न्यायला पाहिजे तर कसं हा असा पाहिजे.
असा पाहिजे फणस भरलेला
आणि हा फणस बारीक आहे पण खायला पण
गरा
नाही खरं मस्त
टेस्टी पण
एक नंबर.
आहे का? मी पण दिलेत ना, मी जवळ 4 दिले ते लास्ट टाइम, बारीक बारीक मस्त आहे.
आहे, खायला लय टेस्टी.
म्हणून
तो दादाच ना आला ना
चालू करेल ते
ते हे असते ना
हे बायका घे तू. मी कधी शिमग्याच्या अगोदर फणस हे खाल्ला
मस्त एकदम. कसं आहे, भारी आहे ना? हां एक नंबर आहे.
खायला एकदम मस्त आणि पण एक नंबर.
मंगेशनी कुठेतरी आणला ना तसा साल्यान.
बघूया.
पण
नाही आता वाटतं रे कोकणात कुठे आलोय आपण.
काय काय खातोय ना?
आपण आमच्या घाटावरती असं भेटत नाही हो.
हां
तुमच्या घाटावर काय घाट?
घरी खायला या. हे वाक्यच लिहितो.
नमस्कार मंडळी.
अविनाश, अविनाश, मला वाटतं तुम्ही ह्याच्यासाठी सारखं सारखे गावाला येता.
हा
मग हेच कारण आहे, प्रत्येक सीझनची मजा घ्यायची.
प्रत्येक सीझनचा तुम्ही अनुभव घेता. बरोबर
आता करवंद खायला येईल है ना.
आता करवंद, अळू, जूनमध्ये चढणीचे मासे,
बरोबर.
हा
मग कसं गणपतीनं खेकडे.
गेलो का?
हां
ये वेदू ये, बघितलं नाही ना रे.
आमच्याकडे दोन आयटम आहेत, एक कॉमन आहे, एक पिकलेला आहे.
तुम्हाला कुठचा पाहिजे तर?
इकडे प्रकाश तात्या आणि कृष्णादाचं पण आगमन झालं आहे.
हा लय चांगला आहे. हा लय चांगला हे खराब आहे.
कोणाच्या
कडक.
हा चांगला आहे कच्चा.
आम्ही दोन्ही दोन्ही आहेत आमच्याकडे, एक जास्त पिकलेला, कच्चा पिकलेला. बघ कसा आहे.
काढा ना रे,
फक्त टेस्ट
नाही तुमची दया मला झाली तर म्हणून मी लगेच हातात नाही घेतला माहिती आहे.
ते तुलाच येणार रे. नाही पुढपर्यंत बारका पोरगा कोण
ह्याच्यावर म्या किती बघितले
तो बरोबर आहे.
कुठल्यावर?
महा कुठल्यावर ना?
त्याच्यावर.
चला मंडळी, फणस खाऊन झाला आहे आणि सनसेट पण आता होईल, एक 5 मिनटामध्ये सनसेट होईल. सूर्यदेव दिसतात का तुम्हाला? छोटासा गोळा दिसतोय बघा. तर थोड्याच वेळात सूर्यास्त पण होईल आणि हे भाजावळ सगळे झालेले दिसत आहेत तुम्हाला. तर मेन शेतीच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. भाजावळ झाली कशी शेतीच्या कामाला सुरुवात झाली. आता मेच्या 20-25 तारखेकडं हे जे भाजलेलं आहे ना त्याच्यामध्ये पेरणी होईल.
तर आत्ता आलेलो आहे घराकडे. आज जरा दिवसभर आहे ना कोकणातला रानमेवा खाण्यातच गेला आहे. सकाळपासून जी काय सुरुवात झालेली ते मग हे ते हे ते तरी पण आपल्याला काटियाला भेटलं नाही, म्हणजे मधाचं पोळं नाही मिळालं, ते कोणीतरी काढलं, असं सगळं आहे. तर चला मंडळी, आलेलो आहे आता घराकडे. तर घराला जरा ते पाणी वगैरे टाकतो आणि आंघोळ वगैरे करून मग घराकडे जाणार, म्हणजे मामाच्या घराकडे जाणार. चला, आजचा दिवस तर छान गेला आहे. रविवार होता त्यामुळे जरा निवांत वेळ होता, तर सर्व जरा आलेत तर इकडे तिकडे जरा धावपळ होती. तर परत घराच्या कामाला सुरुवात झाली की एवढी काही मग बाहेर <laughs> जाता येणार नाही. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या जरा, गावाकडे ऊन वगैरे भरपूर आहे, सगळीकडेच ऊन जास्त आहे, तर उन्हातून जरा बाहेर वगैरे जात आहे तर जरा काळजी घ्या.